नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. वक्फ सुधारणा विधेयक लोकसभेत पास झालं, राज्यसभेतही पास झालं. आता ते राष्ट्रपतीकडे जाईल. राष्ट्रपतींची सही झाली तो कायदा होईल. वक्फ सुधारणा विधेयकावरून पूर्ण देशात चर्चा होती. राजकीय पक्षांनी या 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 विधेयकानिमित्ताने आपापल्या भूमिका घेतल्या होत्या. लोकसभेत एन डी एचं बहुमत होतं, त्यामुळे काही प्रॉब्लेम नव्हता. पण राज्यसभेत काय होणार याची उत्सुकता होती, कारण राज्यसभेत शरद पवार होते. शरद पवार काही गुगली टाकतात का, गुगली याची धाकधूक होती. त्यामुळे राज्यसभेत काय होणार यावर चर्चा होती. पण राज्यसभेतील मतदानावेळी शरद पवार आलेच नाहीत. दांडी मारली, चक्क दांडी मारली. म्हणजे दोन्ही सभागृहामध्ये रात्री उशिरापर्यंत चर्चा चालली आणि रात्री उशिरा मतदान झालं, हे ठीक आहे. पण शरद पवार अनुपस्थित राहिल्याने उलटसुलट चर्चा सुरू झाल्या आहेत की शरद पवार का आले नाहीत. पण शरद पवारच नाही तर एकूणच शरद पवारांच्या राष्ट्रवादीची यावेळची या विधेयकाच्या निमित्ताने भूमिका ही चर्चेला तोंड फोडणारी आहे की नेमकं शरद पवारांच्या मनात काय आहे. कारण आता राज्यसभेत त्यांचे दोन खासदार आहेत, एक फौजिया खान आणि स्वतः शरद पवार. म्हणजे आता फौजिया खान उपस्थित होत्या, पण शरद पवारांनी दांडी मारली. तर मतदानाच्या वेळी शरद पवार अनुपस्थित राहिले. हा सिग्नल, एवढा सिग्नल पुरेसा आहे की शरद पवारांच्या मनात काय आहे.
प्रकृतीचे कारण, शरद पवार चौऱ्याऐंशी वर्षांचे आहेत, प्रकृतीचे कारण देऊन ते अनुपस्थित राहू शकतात, म्हणजे पण ते अचानक अनुपस्थित राहिल्याने वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या आहेत. म्हणजे इकडे राज्यसभेत शरद पवारांनी दांडी मारली, तिकडे लोकसभेत शरद पवारांच्या पार्टीचे काय परिस्थिती आहे तिकडे. म्हणजे शरद पवारांनी हा विषय सिरियसली घेतला का? म्हणजे बाळू मामा म्हात्रे हे शरद पवारांच्या पक्षाचे या कारणासाठीच्या संयुक्त जॉईंट पार्लमेंटरी कमिटी तिचे सदस्य आहेत बाळू मामा म्हात्रे, ते त्यांनी दांडी मारली, मतदानाला आलेच नाहीत. अमोल कोल्हे म्हणजे एवढं महत्वाचं बिल त्यात सर्वांच्याच राजकीय भूमिका अडकल्या आहेत आणि त्याला खासदार खासदार लोक अनुपस्थित राहतात, म्हणजे राजकीय पक्षांचे नेते अनुपस्थित राहतात. म्हणजे नेमकं यांची रणनीती काय, म्हणजे नेमकी भूमिका काय, असा प्रश्न साहजिक उपस्थित होणं साहजिक आहे. आणि म्हणूनच तर्कवितर्क सुरू झाले आहेत. एकूणच शरद पवारांचा तुम्ही इतिहास पाहिला तर शरद पवार इधर भी हम उधर भी दोन्ही तबल्यावर हात ठेवत आलेले आहेत. त्यांचं पूर्ण आयुष्याचं राजकारण पाहा तुम्ही, दोन्ही तबल्यावर हात ठेवत आले. संभ्रमावस्था, संभ्रम संभ्रमावस्थेचं दुसरं नाव म्हणजे शरद पवार. शरद पवार कधी स्पष्ट बोलत नाहीत, गुगली टाकतच ते आतापर्यंत राजकारण करत आले आहेत. त्यामुळे आता शरद पवारांच्या डोक्यात नेमकं काय सुरू आहे, म्हणजे एवढ्या महत्वाच्या विधेयकावर तटस्थ राहण्याची राष्ट्रवादीची ही भूमिका एक प्रकारे तटस्थ नवा वादाला तोंड फोडणारी आहे की शरद पवारांच्या मनात काय चाललंय. आणि त्यांनी हे एवढा मोठा निर्णय केला की सभागृहात राहायचं नाही, तर साधा निर्णय नाही, कारण पूर्ण देश या वोटिंगकडे पाहत होता की कोण कसलं वोटिंग करणार, काय करणार.
शरद पवार हा शरद पवार आलेच नाहीत म्हणजे हा रणनीतीचा भाग होता का? शरद पवारांनी आपली भूमिका अजून स्पष्ट केलेली नाही. त्यामुळे परंतु आतापर्यंत तुम्ही इतिहास पहा, जी महत्वाची जी विधेयक आली आहेत, तिहेरी तलाक, तीनशे सत्तर कलम, नागरिकत्व सुधारणा काय कायदा आणि आताचं वक्फ बिल, या चारही महत्वाच्या प्रश्नांवर शरद पवारांची भूमिका मोदींना मदत करणारीच राहील, अप्रत्यक्ष मदत. आता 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 अलीकडचं ताजं विधेयक म्हणजे वक्फ विधेयक, त्या विधेयकावरून शरद पवारांनी जी भूमिका घेतली, भूमिका नाहीच आहे, संभ्रमच आहे, म्हणून दांडी आहे. वादग्रस्त मुद्द्यावर शरद पवार व्यक्त होत नाहीत. कुठला वाद असेल तर ते शरद पवार गुगली टाकतात, इकडे नाही तिकडे नाही, अशा पद्धतीने त्यांचं वर्तन असते. आणि तेच आता यावेळेला दिसून आलेलं आहे. शरद पवार मुसलमानांना नाराज करू शकत नाहीत, म्हणजे मुसलमानांना नाराज करू शकत नाहीत आणि आणि हिंदूंसोबत उभे राहू शकत नाहीत. म्हणजे शरद पवारांची अशी ट्रॅजेडी आहे, त्यांना कोणालाच नाराज करायचं नाही आहे, पण कोणासोबतही ते उपस्थित राहू शकत नाहीत. कारण इकडे राहिले मुसलमानांसोबत हिंदू नाराज होतील, हिंदूंसोबत राहिले मुसलमान नाराज होतील. चार महिन्यापूर्वी शरद पवारांनी जाहीर केलं होतं की मी हे वक्फ बिल पास होऊ देणार नाही. काय झालं? हे स्पष्ट आहे की वक्फ बिल येणार होतं, हे सर्व म्हणजे टाइम टेबल सर्व जाहीर होते, म्हणजे काय लपून मोदींनी हे बिल आणलेलं नाही, सर्व ओपन आहे. तरी शरद पवारांनी हे बिल पास होऊ नये यासाठी कुठली ताकद लावलेली आहे की सर्वांना मोबिलाइज केलं आहे, विरोधकांना, की वातावरण बनवलं आहे, असं कुठलं असं काही झालेलं दिसत नाही. त्यामुळे या भूमिकेवरून लोकांमध्ये अशी लोकांना असं वाटणं साहजिक आहे की शरद पवार या भूमिकेवरून पंतप्रधान नरेंद्र मोदींना सहकार्य करतायत का? तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.